विराजच्या आग्रहामुळं भीमाशंकरच्या ट्रेककरता आलेली अदिती या नव्या अनुभवाचा मनापासून आनंद घेत होती. कधी बावरून जायची तर कधी हरखून. डोंगर चढाईची सुरुवात खांडस गावापासून करायची असल्यामुळं विराजनं सगळ्यांना ट्रेक दरम्यान पाळायच्या नियमांची कल्पना दिली. इथून पुढं सॅक पाठीवर चढवून सगळे अंगणात उभे राहिले तेव्हा विराजनं आणखी काही सूचना दिल्या. वर पोचल्यावर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराशी इतरांची वाट पाहायची. सगळे एकत्रित आल्याशिवाय कुणीही मंदिरात किंवा गावात इकडं तिकडं भटकायला जायचं नाही. पावसानं शेवाळलेल्या वाटा निसरड्या झालेल्या असतील तेव्हा जपून चालायचं, भलतं धाडस करायचं नाही, उतारावरचे सुकलेले ओहोळ काळजीपूर्वक ओलांडायचे. अशा सूचना देऊन झाल्यावर परस्पर परिचयाचा औपचारिक सोहळा झाला. अदितीचा हा पहिलाच ट्रेक आहे हे कळल्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवून चिअर अप केलं. कुणी कॅप तर कुणी चॉकलेट देत शुभेच्छा दिल्या. सुरुवातीला थोड्याशा भांबावलेल्या अदितीला हळूहळू त्या प्रकाराची गंमत वाटली. साधारण तीन हजार तीनशे फुटांची ही चढाई आहे. वाट जंगलातली असल्यामुळं अदितीनं नेहमी कुणाच्या तरी संगतीनं राहावं असं विराजनं तिला सुचवलं. तो टेलेंडला आहेच तेव्हा काळजीचं कारण नाही असा धीरही दिला. डोंगरावर पोहोचल्यावर भीमाशंकराचं दर्शन घेऊन फॉरेस्ट डिपार्टमेंटचं रेस्ट हाऊस गाठायचं. तिथं सामान टाकल्यावर बॉम्बे पॉईंट, हनुमान तळं हे पाहून गावात फेरफटका मारायला मग सगळे मोकळे. सहापर्यंत रेस्ट हाऊसवर परतायचं. नंतर स्नॅक्स, गेम्स, कॅम्पफायर आणि डिनर. दुसऱ्या दिवशी सकाळी साक्षी विनायक आणि गुप्त भीमा. अकरा वाजता ब्रंच घेऊन परतीची वाट धरायची. तीनपर्यंत खांडसला, तिथून Karjat and then back to Pune असं टाईमटेबल होतं. ते विराजनं सगळ्यांना पुन्हा एकदा सांगितलं. कुणाच्याही मनात कुठल्याही शंका नाहीत याची खात्री झाल्यावर चालण्याचा आदेश दिला. हर हर महादेव अशी गर्जना करत सगळे चालायला लागले. ते गावात आले तेव्हा स्वच्छ सूर्यप्रकाशात उजळून निघालेला परिसर आता ढगांच्या दाटीमुळं झाकोळला होता. हवेत सुखद गारवा होता. सकाळच्या कामकाजात रमलेलं गाव झपाट्यानं मागं पडलं. दोन्ही बाजूला असलेल्या हिरव्यागार शेतांमधून जाणारी नागमोडी वाट दिसताच विराज हुशारला.
शेतांमधून कामाला लागलेली गडी माणसं, खुरपणीची कामं करणाऱ्या बायका, गुरं घेऊन निघालेले राखोळे हातातलं काम थांबवून त्यांच्याकडं कुतूहलानं बघत. विराज त्यांना दुरूनच हात उंचावून राम राम असं म्हणे. तिकडूनही रामरामसह एखादा प्रश्न येई. मग पाहुणं मुक्कमवरतीच का परतणार सांच्याला? आज काय परतत नाही, उद्या तीन सांजला परतू. त्यांच्याच लहजात विराज उत्तरायचा. रेड्यावर मांड टाकून निघालेल्या पोरानं त्याच्याकडं बघत सॅल्यूट ठोकला. त्यानंही तसंच प्रत्युत्तर दिलं तेव्हा प्रचंड खुश होऊन त्या पोरानं हॅलो करत रेड्याला पिटाळलं. ही नेहमीची सलामी घेत विराज पुढं निघाला. शेतही आता मागं पडली. समोर हिरवगार मोकळं रान. तिथली गवती वासाची ओलसर हवा त्यानं छातीत भरून घेतली. शीळ घालत हम है राही प्यार के या त्याच्या आवडत्या गाण्याची धून वाजवत तो झपाझप चालू लागला. डोंगराला भिडेपर्यंतच्या या वाटेवरून त्याला एकट्यानंच चालायला आवडतं हे माहीत असल्यामुळं समीर, दीपक मागं इतरांबरोबर रेंगाळले होते. डोक्यावरचं काळवंडलेलं आभाळ, समोर धूसर दिसणारी डोंगरांची रांग, हिरव्या रंगाच्या सर्वच छटांमध्ये रंगलेला आसमंत, निळ्या पिवळ्या लाल पांढऱ्या रानफुलांनी त्यावर चितारलेली नक्षी, या चिरपरिचित दृश्यानं तो आणखी खुशालला. दोन किलोमीटरचं अंतर पार करून पूल ओलांडल्यावर शिडीमार्ग आणि गणेश घाट यांच्या वाटा जिथं वेगळ्या होतात त्या ठिकाणी विराज थांबला. एक एक करत पुढच्या दहा एक मिनिटात सगळे तिथे पोहोचले. त्यानं शिडी मार्गानं जाणाऱ्या सात जणांचा ग्रुप वेगळा केला आणि गणेश घाट मार्गानं जाणाऱ्या उरलेल्या पंधरा जणांचा ग्रुप बाजूला काढला. विभा शिडी मार्गानं जाणार हे कळल्यावर अदितीची प्रतिक्रिया कशी असेल याची कल्पना त्यानं स्वतःशी केली होती. तिचा भित्र्या सशासारखा चेहरा डोळ्यासमोर तरळल्यावर हसूही लोटलं होतं. प्रत्यक्षात मात्र अदितीची प्रतिक्रिया फारच सौम्य होती. ती जराशी गडबडली, पण विराज या दुसऱ्या ग्रुपबरोबर असणार आहे हे कळल्यावर आश्वस्त झाली. शिडी मार्गानं जाणाऱ्या ग्रुपला दीपक लीड करणार होता, तर पिछाडी सांभाळणार होती विभा. शिवाय त्यांच्यासोबत परशा होताच. गणेश घाट मार्गानं जाणाऱ्या दुसऱ्या ग्रुपच्या आघाडीला असणार होता समीर, तर विराज सगळ्यांच्या मागे.
हर हर महादेव हा घोष पुन्हा घुमला. शिडी ग्रुप डावीकडं वळला तर गणेश घाट ग्रुप उजवीकडं वळलेल्या रस्त्यानं समीर मागं चालू लागला. विराजनं दीपक, विभा आणि परशाला थांबवून धोक्याच्या जागांची आणि तिथं घ्यायच्या काळजीची पुन्हा पुन्हा आठवण दिली. अदिती रेंगाळलेली पाहून भराभर पावलं टाकत तिच्यापर्यंत पोचला. Any problem? विभा तिकडून गेली म्हणून काळजीत पडलीयस का? त्यानं विचारलं. तिनं मानेनंच नकार दिला. तो आपुलकीनं म्हणाला, कसली अडचण वाटली तर स्पष्ट सांग. विभाला सांगितलं असतंच तेवढ्याच मोकळेपणानं. I am here to help you, okay? Problem काही नाही, पण ग्रुप का विभागला हे कळलं नाही मला. बोलावं की नाही या दुविधेत ती चाचरत म्हणाली. It's simple. या दोन्ही मार्गांनी भीमाशंकरला जाता येतं. आपण चाललोय तो मार्ग थोडा लांबचा आहे, बारा तेरा किलोमीटरचा, पण चढायला सोपा आहे, त्यामुळं नवोदितांसाठी चांगला. शिडी मार्गानं अंतर कमी होतं, पण मध्ये खूप खडी छातीवरची चढण आहे. बऱ्याच ठिकाणी तर डोंगराला समांतर अशी अतिशय अरुंद वाट आहे. तीन ठिकाणी लॅडर्स आहेत, म्हणजे शिड्या चढाव्या लागतात, म्हणून तो शिडी मार्ग. A bit difficult you know. पावसाळ्यात वाटा निसरड्या झाल्यामुळं आणखी अवघड होतो. शिवाय रस्ता दाट जंगलातनं जातो. पुढं दिसेल तुला, कारवीची आणि इतर झुडपं डोक्याच्या वरपर्यंत वाढलेली असतात. त्यात वाटा जणू गुडूप होतात, त्यामुळं रस्ता सोडून भरकटण्याची शक्यता असते. आपण चाललोय त्या मार्गानं कसं गावकरी आणि ट्रेकर्सची नेहमीची ये जा असल्यामुळं इथं पाऊलवाट दिसते तरी, नाहीतर जंगलाचा चकवा. बोलता बोलता तो एकदम गप्प झाला. आपण हे काय सांगतोय हिला? घाबरून इथूनच माघारी फिरायची. मनोमन त्यानं स्वतःला दोष दिला. उघडपणे तिला म्हणाला, त्या ग्रुपमधले सगळे तयारीचे ट्रेकर्स आहेत. शिवाय भीमाशंकरच्या वाटा त्यांनी किमान तीन चार वेळा तरी तुडवल्या आहेत. दिप्याच्या माझ्या तर पंधरा वीस तरी वाऱ्या झाल्या असतील. लॅडरवरूनही आम्ही बऱ्याच वेळा गेलो आहेत, काही काही वेळेला तर धुवांधार पावसात देखील. पुढं या दोन्ही वाटा मिळतात एकमेकांना, पण विभा आपल्या खूप आधी तिथं पोहोचेल आणि वाटेत सहसा कुणी थांबत नाही, तेव्हा तिची भेट वर भीमाशंकरलाच होईल. तुम्ही पहिल्यांदा कोणता डोंगर चढला होतात? तिनं अगदी रेडिओ टीव्हीवरच्या मुलाखतकर्त्याच्या सुरात विचारलं. तिची खिल्ली उडवण्याचा मोह क्षणभर त्याला झाला, पण तिच्या आवाजातलं निरागस औत्सुक्य लक्षात येऊन म्हणाला, साताऱ्याजवळचा ठोसेघरचा ट्रेक. सात वर्षांचा असेन तेव्हा. त्यानंतर मी आणि विशुदा प्रत्येक विकेंड्सना कुठल्या तरी गडावर जायचोच. विशुदा माय बिग ब्रो, माझ्यापेक्षा तीन वर्षांनी मोठा होता. घोरपडीसारखा चिकटायचा कातळाला. त्यानंच मला हे trekking, rock climbing, rappelling, valley crossing वगैरे वगैरे शिकवलं. होता म्हणजे वारला तो. Oh sorry, I am so sorry. ती खेदानं पुटपुटली आणि गप्प झाली. विशुदाच्या आठवणीनं काळजात उठलेली कळ जिरवत विराजही मुकाट्यानं चालत होता. मनात आठवणींची गर्दी होऊ लागली तशी न कळत त्याच्या पावलांनीही गती घेतली. तंद्रीत तो किती वेळ तसाच चालत राहिला आणि एका क्षणी त्याच्या लक्षात आलं की आपण खूप पुढं आलोय. थांबून वळून पाहिलं तर अदिती काही फार मागं पडली नव्हती, दृष्टीच्या टप्प्यात होती. तो स्वतःशीच हसला. हे जिगर. तिचं मनोमन कौतुक केलं. ती तिथवर येऊन पोहोचली तेव्हा किंचित दमलेली दिसली. वेग खूप आहे हो तुमचा, थोडं हळू चालता येईल? विराज काही न बोलता ठीक आहे या अर्थाचं हसला आणि चालू लागला. पाठीवरची सॅक ठीकठाक करत तीही निघाली. समोरच्या डोंगरांकडे दृष्टी लावत तिनं उत्सुकतेनं विचारलं, ह्यातला भीमाशंकरचा डोंगर कोणता हो? इथून दिसत नाही. तो किल्ला दिसतोय ना, तो बाजूला ठेवून वळसा घालून जायला लागतं, मग दिसेल. तो किल्ला आहे? मला तर सुळका वाटला. ढगांनी वेढल्यामुळं धूसर दिसतोय. या मार्गावरनं जाताना एका ठिकाणावरून खूप जवळून दिसतो. उन्हाळ्यात स्वच्छ सूर्यप्रकाश असताना वर जाण्याच्या वळणावळणाच्या पायऱ्याही स्पष्टपणे दिसतात. तुम्ही खूप ट्रेक्स केले असतील ना हो आजवर? पुन्हा तिचा तसाच औत्सुक्यपूर्ण प्रश्न, त्यात थोडंसं कौतुकही मिसळलेलं. शेकड्यानं. सह्याद्रीतल्या बहुतेक सगळ्या गड किल्ल्यांवर फिरलो असेन. नंतर तर छंदच व्यवसाय देखील झाला. जुलै ऑगस्टपासून जानेवारी फेब्रुवारीपर्यंत सह्याद्रीतले ट्रेक्स आणि मग एप्रिल मे जूनमध्ये हिमालयन एक्सपिडिशन्स करत फिरत असतो मी. मग ती कस्टम बाईक इंडस्ट्री? त्यानं चमकून तिच्याकडं पाहिलं आणि एकदम त्याच्या लक्षात आलं, ओळख करून देताना विभानं अदितीला हे सांगितलं होतं. Oh, it was Vibha's bad joke, wipe out.
बाईक मॉडिफिकेशनमध्ये मला रस आहे, करतोही, पण माझ्या मर्जीनं. कुणाकडं पडून असलेल्या जुन्या गाड्या उचलतो, त्यावर काम करणं मला जास्त आवडतं. अर्थात मी देईन ते डिझाईन आणि बजेट यात काहीही बदल न करता मान्य होणार असेल तरच, तेही फक्त इलियासभाईकडं. आजकाल यात इतकी मुलं उतरली आहेत, माझ्या वाट्याला सहसा कुणी येत नाही. बोलता बोलता त्यानं तिच्याकडं पाहिलं. मान किंचित तिरकी करून ती त्याच्याकडं थेट पाहत होती. भित्र्या सशाची ही धिटाई त्याला आवडली. पाऊलवाट मागं टाकून आता डोंगरातल्या चढाईला सुरुवात झाली होती. प्रत्येकजण आपापल्या गतीनं पावलं टाकत होता. समान गतीनं चालणाऱ्या दोघा दोघा तिघा तिघांचे छोटे छोटे ग्रुप्स झाले होते. इकडं तिकडं रेंगाळत ते चालत होते. सवय नसल्यानं अदितीचा श्वास मात्र फुलत होता, चाल मंदावली होती. आपल्या मागं कुणी राहणार नाही याची पिछाडीला राहून विराज दक्षता घेत होता. त्यानं वाईप आउट करायला सांगितलं तरी तिच्या डोक्यातून कस्टम बाईक्सचा विषय पुसला गेला नसावा. काहीशी अडखळत ती म्हणाली, बाईक्सचं वेड असतं तरुणांना हे मी समजू शकते, पण पडून असलेल्या गाड्या घेऊन त्या पुन्हा चालू करणं, डिझाईन करणं म्हणजे मला कळत नाहीये त्यात एवढं काय असतं. They invoke me. डोंगर मला साद घालतात तशीच यंत्रही खुणावतात. Not just bikes, any machine for that matter. माझ्या घरची सगळी मशीन्स एकतर असेंबल्ड आहेत किंवा भंगारातून आलेली आहेत. न कुरकुरता माझ्याबरोबर सुखानं नांदतायत. त्याच्या या शेवटच्या वाक्यानं तिला हसू आलं. आपलं बोलणं तिला समजतंय हे बघून तो अधिक उत्साहानं बोलू लागला. डोंगराच्या कुशीत शिरताना मी जेवढा रोमांचित होतो तेवढाच मशीन आणल्यावर ती स्वच्छ करताना, त्यांच्या थंडगार लोखंडी सांगाड्यावरून हात फिरवताना, एक एक पार्ट सुटा करून घासून पुसून लखलखीत करताना, वेल्डिंग करताना लाह्यांसारख्या तडतडणाऱ्या निळ्या जांभळ्या ठिणग्या पाहताना, इलेक्ट्रिकल पार्ट्समधली लाल पिवळ्या वायरींच्या जोडकामाची नक्षी निरखताना, टेस्टिंगच्या वेळी निघणारे त्यांचे चित्रविचित्र आवाज ऐकताना, त्यांच्यातली बिघाडी शोधताना, ती दुरुस्त करताना, ती पुन्हा पूर्ववत जोडताना, सोल्डरिंग करताना सोल्डरिंग करताना त्या वितळणाऱ्या मिश्र धातूचा वास येतो ना, तो वास घेताना, सगळं काही सुरळीत झाल्यावर ती चालू करून त्यांची लयबद्ध गुरगुर ऐकतानाही. आणि मला खात्री आहे, यंत्रांच्या स्पर्शानं, आवाजानं, वासानं मी जसा रोमांचित होतो तशी माझ्या बोटांच्या स्पर्शानं तीही उत्तेजित होत असणार.
त्याच्या आवाजात उतरलेलं मार्दव ऐकून ती थक्क झाली. त्याचा असा मृदू आवाज तिनं प्रथमच ऐकला होता. निर्जीव यंत्रांकडं कुणी असंही पाहू शकतं याची तिला गंमत वाटली. तिनं त्याला ते सांगितलं आणि विचारलं, पण जमतं कसं तुम्हाला अशी कोणतीही मशीन्स दुरुस्त करायला? फार अवघड नसतं गं त्यात काही. बेसिक मेकॅनिझम लक्षात घेतलं की झालं. तो सहज उत्तरला. तसं असतं तर ती भंगारात गेलीच कशाला असती? दुरुस्तीच्या पलीकडची असतात म्हणूनच निकालात काढलेली असतात ना? अदितीनं आपला संदेह व्यक्त केला. त्यावर तो म्हणाला, बघतोच आता त्यांच्याकडं. असं म्हणत बाह्या सरसावून मशीन्सना भिडायला गेलात तर ती अडेलतट्टू धोरण स्वीकारतात. उद्धारकर्त्याच्या भूमिकेतून आपण त्यांच्याकडं पाहिलं ना तर तीही आपल्याला आपली जागा दाखवून देतात. अर्थात हे माझं मत आहे. पण काय आहे, आपण सोडून इतर सगळ्या गोष्टींना तुच्छ लेखण्याची सवयच झाली आहे ना आपल्याला. यंत्र तर काय, आपलीच निर्मिती, मग त्यांना का भाव द्या असं आपण वागतो. पण चेव येऊन त्यांच्यावर तुटून पडण्यापेक्षा दोस्तीचा हात जर पुढं केला ना तर तो कुणीही परतवत नाही, ना यंत्र ना पशुपक्षी. Crux of the matter is empathy. खरंय तुमचं. माणसा माणसातले संबंध असू देत किंवा निसर्गासोबतचे, <laughs> कदाचित तुम्ही म्हणताय तसं मशीन्सबरोबरचेही असू शकतील. सहसंवेदन महत्त्वाचंच असतं. पण मशीन्सकडं असं मित्राच्या मित्राच्या म्हणण्यापेक्षा प्रेयसीच्या रूपात पाहायला कुणी शिकवलं हो तुम्हाला? तुमच्या भावानं, विशुदानं? तिची समज पाहून तो खुलला. उत्तरला, नाही, इलियास भाईंनी. आमच्या घराजवळच त्यांचं गराज आहे. कुठल्याही प्रकारची बाईक राहू दे, कितीही बिघडलेली असू दे, इलियास भाईंचा हात लागला की सुरात गायला लागणार. शाळा कॉलेजात असताना सुट्टीत सगळा दिवस मी त्यांच्याकडंच असायचो. बाईक खोलून तिच्यासमोर बसले की समाधी लागते त्यांची. त्यांची बोटं बाईकच्या सांगाड्यावरून अशी फिरत असतात जणू स्त्रीच्या अनावृत्त देहालाच स्पर्श करतायत. ते पाहतानाही माझ्या अंगावर सरसरून काटा फुलायचा. समरसून काम करण्याचा धडा शाळेची पायरीही न चढलेल्या इलियास भाईंनी असा नकळत दिला मला. त्यांच्याकडं प्रॅक्टिकल्स झाल्यानंतर पुस्तकांमधून, नेटवरून बेसिक थिअरी आणि मेकॅनिझम जाणून घेतलं. पण सर्वाधिक धडे दिले ते मशीन्सनीच. त्यांच्याशी एकरूप झालात की ती स्वतःच तुम्हाला त्यांचं रहस्य सांगतात. किंबहुना ती सांगत असतातच, आपण इतके बधीर असतो की ते आपल्यापर्यंत पोचत नाही.
प्रतिक्रिया आजमावण्यासाठी त्यानं तिच्याकडं पाहिलं. ती विचारात गढून गेलेली दिसली. तो किंचित रेंगाळला आणि मग तिच्या मागून सावकाश चालत राहिला. मोठमोठे खडक आणि निसरडी झालेली पाऊलवाट यामुळं प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक टाकताना तिची चांगलीच दमछाक झाली होती. वाटेतला पहिला विसावा असलेलं गणपतीचं मंदिर लागलं तेव्हा तिथल्या पायरीवर तिनं बसकण मारली. या विराजची कमालच वाटतेय मला मित्रमैत्रिणींनो. यंत्राबरोबर असं मैत्रीचं नातं, हे रसायन काहीतरी वेगळंच आहे हं. पण अदितीचा भूतकाळ काही अजून नीटसा उलगडत नाहीये. दोघांच्याही भूतकाळाचे काही काही तुकडे मागच्या काही कथाभागांमधून आपल्यासमोर आले आहेत, पण ते जिगसॉ पझलसारखं झालंय. त्यातून अद्याप संपूर्ण चित्र काही डोळ्यांसमोर उभं राहत नाहीये. अर्थात म्हणूनच पुढच्या कथाभागाची उत्सुकताही आहे म्हणा. असो, तर मित्रमैत्रिणींनो, उद्या रात्री नऊ वाजता पुढचा भाग ऐकण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोतच. दरम्यान आजचा कथाभाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची ही छोटीशी कृती आम्हाला खूप प्रोत्साहन देणारी असेल. तर मग भेटत राहूया. तोवर हसत राहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत राहा. नमस्कार.